नमस्कार गावाकडच्या गोष्टी या युट्यूब चॅनलमध्ये मी आपलं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आज मी आपल्यासमोर कविवर्य सुरेश भट यांची मी कुणाला कळलो नाही ही कविता सादर करत आहे कवितेचं शीर्षक आहे मी कुणाला कळलो नाही कवी आहेत सुरेश भट मित्र कोण आणि शत्रू कोण गणित साधे कळले नाही मित्र कोण आणि शत्रू कोण गणित साधे कळले नाही नाही भेटला कोण असा ज्याने मला छळले नाही सुगंध सारा वाटीत गेलो सुगंध सारा वाटीत गेलो मी कधीच दरवळलो नाही ऋतू नाही असा कोणता ज्यात मी होर पडलो नाही केला सामना वादळाशी केला सामना वादळाशी त्याच्यापासून पळालो नाही सामोरा गेलो संकटांना सामोरा गेलो संकटांना त्यांना पाहून वळलो नाही पचवून टाकले दुःख सारे कधीच मी हळहळलो नाही पचवून टाकले दुःख सारे कधीच मी हळहळलो नाही आले जीवनी सुख जरी कधीच मी उरडलो नाही कधी ना सोडली का, सोडली का सत्याची कधी ना सोडली का सत्याची खोट्यात कधीच मळलो नाही कधी ना सोडली का सत्याची खोट्यात कधीच मळलो नाही रुसून राहिले माझ्या अगदी जवळचेच पण रुसून राहिले माझ्या अगदी जवळचेच पण मी कुणाला कळलोच नाही मी कुणाला कळलोच नाही धन्यवाद